नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये नमूद शिक्षक संवर्गाची सेवाज्येष्ठता निश्चित करण्याबाबतच्या तरतुदीचे सविस्तर स्पष्टीकरण. तर हे महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. या ठिकाणी वाचा. या ठिकाणी एक ते नऊ संदर्भ दिलेले आहे. या ठिकाणी शासन परिपत्रक दिलेलं आहे आणि पार्श्वभूमी दिलेली आहे. तर आपण आता डायरेक्ट या जी आरमधून डायरेक्ट स्पष्टीकरणाकडे वळणार आहोत. नेमकं काय म्हणायचं आहे ते. तर स्पष्टीकरण: प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा याबाबतचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील अनुसूची फ मधील सेवाज्येष्ठतेबाबतच्या तरतुदी प्राथमिक शाळांमधील तसेच माध्यमिक शाळा, कनिष्ठ अध्यापक महाविद्यालय आणि माध्यमिक विद्यालयांना व वरिष्ठ महाविद्यालयांना जोडलेल्या कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांबाबत स्वतंत्रपणे विहित करण्यात आल्या आहेत. त्यामुळे प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा म्हणजे काय याचे स्पष्टीकरण खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. म्हणजे प्राथमिक शाळा म्हणजे काय, माध्यमिक शाळा म्हणजे काय आणि उच्च माध्यमिक शाळा कशाला म्हणायचं याबाबतचं स्पष्टीकरण यामध्ये दिलेलं आहे. संदर्भ एक येथील अधिनियमातील नियम क्रमांक दोन अठरा व दोन एकोणीस अन्वये अनुक्रमांक अनुक्रमे प्राथमिक शिक्षण व प्राथमिक शाळा यांची व्याख्या खालीलप्रमाणे स्पष्ट करण्यात आली आहे. आता प्राथमिक शिक्षण शासन वेळोवेळी निश्चित करेल अशा विषयाचे व अशा इयत्तेपर्यंत प्राथमिक अथवा माध्यमिक शाळेतून दिले जाणारे शिक्षण म्हणजे प्राथमिक शिक्षण होय. नंबर तीन, प्राथमिक शाळा. प्राथमिक शाळा म्हणजे अशी मान्यताप्राप्त शाळा अथवा मान्य मान्यताप्राप्त शाळेचा असा भाग ज्यात प्राथमिक शिक्षण दिले जाते. यानंतर आहे संदर्भ क्रमांक तीन येथे नमूद बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ नुसार इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतचे अथवा त्यापैकी कोणत्याही इयत्तेपर्यंतचे शिक्षण प्राथमिक शिक्षण ठरवण्यात आले आहे. त्यामुळे आपोआपच इयत्ता नववी व दहावीचे शिक्षण हे माध्यमिक शिक्षण ठरते. सदर अधिनियम एक चार दोन हजार दहा रोजी अंमलात आलेला आहे.
त्यानंतर आहे संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे अथवा त्यापैकी कोणत्याही इयत्तेपर्यंतचे शिक्षण हे प्राथमिक शिक्षण व इयत्ता नववी व इयत्ता दहावीचे शिक्षण स्पष्टपणे माध्यमिक शिक्षण म्हणून ठरविण्यात आलेले आहे. या शासन निर्णयातील प्रस्तावनेचे अवलोकन केले असता संदर्भ क्रमांक तीन येथील अधिनियम लागू होण्यापूर्वी शैक्षणिक स्तरांबाबत जी व्यवस्था अंमलात होती त्याचे सविस्तर विवेचन करण्यात आले आहे. त्यानुसार इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण हे प्राथमिक शिक्षण असल्याचे स्पष्ट होते. नंतर आहे संदर्भ क्रमांक तीन येथील अधिनियम एक चार दोन हजार दहा रोजी अंमलात आलेला आहे. तत्पूर्वी शैक्षणिक स्तराबाबत जी व्यवस्था अंमलात होती त्यानुसार इयत्ता आठवी ते दहावी पर्यंतचे शिक्षण देणाऱ्या शाळा व माध्यमिक शाळा म्हणून गणल्या जात असत. या संदर्भात शासन स्तरावरून शाळास मान्यता देण्याबाबतचे जे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत त्यांचे अवलोकन केले असता माध्यमिक शाळा म्हणून एखाद्या शाळेत मा मान शाळेस मान्यता देण्यासाठी इयत्ता आठवीच्या वर्गास मान्यता देण्यात येत असे. संदर्भ क्रमांक तीन येथील अधिनियम अंमलात येण्याच्या दिनांकापूर्वी म्हणजेच एकतीस तीन दोन हजार दहा पर्यंत एखादा आवश्यक अर्हता धारण करणारा शिक्षक इयत्ता आठवीच्या वर्गाकरता रितसर नियुक्त झाला असल्यास झाला असल्यास अशा शिक्षकास माध्यमिक शिक्षक म्हणून गणता येईल. तथापि दिनांक एक चार दोन हजार दहाच्या एक चार दोन हजार दहा व त्यानंतर जे शिक्षक इयत्ता नववी ते दहावी करता रितसर नियुक्त झाले असतील अशा शिक्षकांना माध्यमिक शिक्षक म्हणून गणले जाईल. म्हणजे एक चार दोन हजार दहा ही महत्त्वाची तारीख आहे. यानंतर आहे एखादी शाळा संयुक्त शाळा असल्यास म्हणजे ज्यात वर उल्लेख केल्याप्रमाणे प्राथमिक शिक्षण व माध्यमिक शिक्षण दिले जात असल्यास अशा शाळेचा जो भाग प्राथमिक शिक्षण देतो त्यास प्राथमिक शाळा व जो भाग माध्यमिक शिक्षण देतो त्यास माध्यमिक शाळा गणणे आवश्यक आहे. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण देणाऱ्या शाळांना माध्यमिक शाळा म्हणून मान्यता नाही. त्यामुळे अशा शाळांना अथवा अथवा संयुक्त शाळेचाच जो भाग असेल, संयुक्त शाळेचा जो भाग आहे असे शिक्षण देतो ती शाळा म्हणजे प्राथमिक शाळा होय. इयत्ता अकरावी बारावी या वर्गाचे शिक्षण देणाऱ्या शाळा कनिष्ठ महाविद्यालय या पूर्वीपासूनच उच्च माध्यमिक शाळा म्हणून मान्यता प्राप्त आहे. आता नंतर ब मध्ये काय दिलेलं आहे, महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम क्रमांक बारा व नियमाशी संबंधित अनुसूची क मधील तरतुदीबाबत खुलासा. अनुसूची.
फ मधील नियम क्रमांक एक अन्वये प्राथमिक शाळांमधील शिक्षकांची सेवाज्येष्ठता निश्चित करण्याबाबतची तरतूद विहित करण्यात आली आहे. या नियमाचा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकांच्या सेवाज्येष्ठतेशी कोणताही संबंध नाही. या नियमानुसार प्राथमिक शाळेतील शिक्षकांची सेवाज्येष्ठता त्यांनी या पदासाठी विहित करण्यात आलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केल्याच्या दिनांकापासून ग्राह्य धरणे आवश्यक आहे. याचा अर्थ नियुक्तीच्या वेळी संबंधित शिक्षकाने आवश्यक अर्हता धारण केली असल्यास त्याची सेवाज्येष्ठता सेवेत रुजू होण्याच्या दिनांकास निश्चित करावी लागेल. प्राथमिक शिक्षकाने विहित केलेल्या आवश्यक अर्हतेपेक्षा अधिकची अर्हता धारण केली असल्यास अशा अर्हतेची अशा अर्हतेचा सेवाज्येष्ठतेसाठी विचार होणार नाही. अशी अर्हता केवळ एक अतिरिक्त अर्हता समजण्यात यावी. प्राथमिक शाळेतील शिक्षक अशा सेवाज्येष्ठतेच्या आधारे त्या प्राथमिक शाळेत मुख्याध्यापकाचे पद मंजूर असल्यास मुख्याध्यापक प्राथमिक शाळा या पदावर पदोन्नसाठी पदोन्नतीसाठी पात्र असतील. नंतरचा मुद्दा आहे अनुसूची क मधील नियम अनुसूची फ मधील नियम क्रमांक दोन हा माध्यमिक शाळा, अध्यापक विद्यालय व माध्यमिक शाळांशी तसेच वरिष्ठ महाविद्यालयाशी संलग्नित कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांची सेवाज्येष्ठता निश्चित करण्याशी संबंधित आहे. इंग्रजीत हा नियम खालीलप्रमाणे दिलेला आहे, तो आपण वाचून घ्यायचा आहे. यानंतर माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक शाळा यामध्ये कार्यरत शिक्षकांची सेवाज्येष्ठता या नियमानुसार निश्चित करायची आहे. अर्थात सेवाज्येष्ठता यादीत समावेश होण्यासाठी संबंधित शिक्षक माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यात कार्यरत असला पाहिजे. त्याची अशा संस्थांमध्ये रितसर नियुक्ती होणे आवश्यक आहे. केवळ या संस्थांमध्ये नियुक्त होण्यासाठी आवश्यक असलेली अर्हता धारण करणे पुरेसे नसून प्रत्यक्षात माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय म्हणजेच उच्च माध्यमिक शाळा अशा संस्थेमध्ये नियुक्ती होणे व कार्यरत राहणे क्रमप्राप्त आहे. हा संवर्ग हा सर्वसाधारण प्रस्थापित नियम असून त्यासाठी वेगवेग त्यासाठी वेग वेगळ्याने स्पष्टीकरणाची आवश्यकता नाही. यानंतरचा मुद्दा आहे संदर्भ क्रमांक एक येथील अधिनियम व संदर्भ क्रमांक दोन येथील नियमावली लागू होऊन साधारणपणे पंचवीस वर्षा वर्षाहून अधिक कालावधी लोटला आहे. त्यावेळी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार उपलब्ध होत नसल्याचे संस्था व्यवस्थापक व्यवस्थापनाकडून अशा संस्थांमध्ये निरनिराळ्या अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराची शिक्षक म्हणून नियुक्ती होत आहे. त्यावेळी माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक शाळा या संस्थांमध्ये कार्यरत शिक्षकांच्या अर्हता विचारात घेऊन अनुसूची फ च्या उपरोक्त नियम क्रमांक दोन अ ब क ड ई फ ग व ह असे प्रवर्ग विहित करण्यात आलेले आहेत. अनुसूची फ मधील नियम क्रमांक दोन मधील तळटीप चार नुसार उपरोक्त प्रवर्ग हे सेवाज्येष्ठतेची शिर शिडी असून ते उतरत्या क्रमाने दर्शविण्यात आले आहेत. म्हणजेच कनिष्ठ प्रवर्गातून वरिष्ठ प्रवर्गात व वरि व विशिष्ट वरिष्ठ प्रवर्गाची अर्हता धारण केल्यानंतर प्रवेश करता येतो व त्यानुसार सेवाज्येष्ठता निश्चित होते. शिक्षकांनी कनिष्ठ प्रवर्गातून वाढीव अर्हतेमुळे वरिष्ठ प्रवर्गात प्रवेश केल्यास मूळ पदावरून रुजू दिनांकानुसार नव्हे तर वरिष्ठ प्रवर्गात प्रवेश केल्याच्या दिनांकापासून त्या शिक्षकांची त्या वरिष्ठ प्रवर्गातील सेवाज्येष्ठता निश्चित होते. अशा आशयाचे अनेक न्यायनिर्णय माननीय उच्च न्यायालयांनी न्यायालयाने पारित केले आहे. त्यामुळे संदर्भ क्रमांक आठ अन्वये शासनाने निर्गमित केलेली सूचना यथोचित आहे. त्यासाठी अनुसूची फ मधील नियम क्रमांक दोन खालील तळटीप तीन कडे लक्ष वेधण्यात आले आहे. यानुसार एकाच समान प्रवर्गात नियुक्त शिक्षकांना नियुक्तीचा दिनांक समान असल्यास जो शिक्षक वयाने अधिक असेल तो सेवाज्येष्ठ मानला जाईल. यावरून सेवाज्येष्ठता ही प्रवर्गनिहाय व प्रवर्गात प्रवेश केल्याच्या दिनांकापासून निश्चित करायची आहे, ही बाब स्पष्ट होते. यानंतर आहे उपरोक्त प्रवर्गापैकी ड, ई, फ, ग व ग व ह या प्रवर्गात नमूद अर्हताधारकांची नियुक्ती मागील अनेक वर्षापासून माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक शाळा या संस्थांमध्ये शिक्षक म्हणून होत नसल्याने वस्तु वस्तुतः हे प्रवर्ग आता कालबाह्य झाले आहेत. त्यामुळे आता केवळ प्रवर्ग अ, ब व क हे विचारात घेण्याची आवश्यकता आहे. क माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक म्हणून पदोन्नतीने नियुक्तीसाठी स्पष्टीकरण. माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक शाळा या संस्थांमध्ये रितसर नियुक्त होऊन कार्यरत असणारे क प्रवर्गातील शिक्षक ब्र ब प्रवर्गात व ब प्रवर्गातील शिक्षक अ प्रवर्गात सेवाज्येष्ठतेनुसार पदोन्नतीने नियुक्त होण्यास पात्र असले तरी पदोन्नतीसाठी केवळ सेवाज्येष्ठता हा एकमेव निकष लागू नाही. सेवाज्येष्ठतेबरोबरच पदोन्नतीच्या पदासाठी आवश्यक अर्हता देखील संबंधित उमेदवाराने धारण करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम क्रमांक तीन एक ब कडे लक्ष वेधण्यात येत आहे. सदर तरतूद खालीलप्रमाणे आहे. रात्रशाळेसह कोणत्याही माध्यमिक शाळेचा किंवा कनिष्ठ अध्यापक विद्यालयाचा मुख्याध्यापक प्राचार्य म्हणून नेमणूक.
करायची व्यक्ती ही पदवीधर असण्यासोबतच शैक्षणिक अर्हता संविधानिक विद्यापीठाची अध्यापनातील किंवा शिक्षणातील शिक्षणशास्त्रातील स्थानिक पदवी किंवा शासनाचे शासनाने समतुल्य म्हणून मान्यता दिलेली अन्य अर्हता धारण करणारी व्यावसायिक अर्हता आणि पदवी म्हणजे शैक्षणिक अर्हता मिळवल्यानंतर एखाद्या माध्यमिक शाळेत किंवा कनिष्ठ अध्यापक विद्यालयात पूर्ण वेळ शिकवण्याचा एकूण किमान पाच वर्षाचा अनुभव असलेली असेल तरच, तसेच त्यापैकी किमान दोन वर्षाचा अनुभव हा अध्यापनातील किंवा शिक्षणशास्त्रातील स्नातक पदवी म्हणजेच व्यावसायिक अर्हता मिळाल्यानंतर असावा लागेल. यावरून असे स्पष्ट होते की माध्यमिक शाळेचा मुख्याध्यापक पदावर पदोन्नती होण्यासाठी संबंधित उमेदवाराने सेवाज्येष्ठतेबरोबर माध्यमिक शाळेचा शिक्षक म्हणून पाच वर्ष काम करण्याची अर्हता धारण केली असली पाहिजे. संदर्भ क्रमांक नऊ येथील दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस रोजीच्या अधिसूचनेतील तरतुदीबाबत खुलासा. दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस रोजी अधिसूचनेन्वये अनुसूची फ मधील नियम क्रमांक दोन अंतर्गत असलेल्या प्रवर्ग क मध्ये काही सुधारणा करण्यात आल्या आहे व तळटीप एक अन्वये संदिग्ध वाटणाऱ्या मुद्द्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस रोजीची अधिसूचना निर्गमित होण्यापूर्वी स्थिती व निर्गमित झाल्यानंतरची स्थिती याचा तुलनात्मक तक्ता खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. तसेच ज्या दुरुस्त्या करण्यात आल्या आहेत त्याचे कारण देखील देण्यात येत आहे. दिनांक अनुक्रमांक दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस पूर्वीची स्थिती आणि दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस रोजीच्या अधिसूचनेने करण्यात आलेली दुरुस्ती ही या ठिकाणी दिलेली आहे आणि शेरा आणि कारण सुद्धा दिलेले आहे. यानंतर दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस पूर्वीची स्थिती व दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस रोजीच्या अधिसूचनेने करण्यात आलेली दुरुस्ती ही सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. क्वालिफिकेशन सुद्धा दिलेले आहे आणि शेरा सुद्धा दिलेला आहे. यानंतर दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस पूर्वीची स्थिती, दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस रोजीच्या अधिसूचनेने करण्यात आलेली दुरुस्ती आणि शेरा दिलेला आहे. डी एड अर्हता समाविष्ट करण्याबाबत स्पष्टीकरण. सदर अर्हता ही तळटीप दोन नुसार प्रशिक्षित शिक्षकाची अर्हता ठरवण्यात आली आहे. D D I P D T old two years course ही समान स्वरूपाची अर्हता पूर्वीपासून असल्याने D Ed old two years course हे अर्हता समाविष्ट केल्याने कोणताही बदल होत नाही. या परिपत्रकानुसार वारंवार उल्लेख करण्यात आलेल्या आल्याप्रमाणे माध्यमिक शिक्षक पदावर नियुक्त झाल्याशिवाय अनुसूची फ मधील नियम क्रमांक दोन अंतर्गत समाविष्ट असलेल्या अ ते ह यापैकी कोणत्याही प्रवर्गात कोणत्याही शिक्षकाचा समावेश होऊ शकत नाही. अनुसूची फ दुरुस्ती दिनांकास प्राथमिक शाळेत कार्यरत असलेल्या कोणत्याही शिक्षकास प्रवर्ग क मध्ये दुरुस्तीमुळे आपोआप प्रवेश मिळेल ही धारणा चुकीची आहे. पदवीधर डी एड प्राथमिक शिक्षक माध्यमिक शिक्षकांपेक्षा सेवाज्येष्ठ होतील असा आक्षेप प्रामुख्याने नोंदवण्यात आला आहे. या आक्षेपाचे निराकरण श्री श व श्री य या दोन शिक्षकांच्या उदाहरणासह खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. या ठिकाणी श शिक्षक आणि या ठिकाणी व शिक्षक यांचे स्पष्टीकरण दिलेले आहे, हे आपल्याला बघायचे आहे. त्यानंतर तळटीप एक मध्ये करण्यात आलेला बदल हा सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. आणि यानंतर संदर्भ क्रमांक नऊ येथील दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस ची अधिसूचना पूर्वलक्षी प्रभावाने लागू राहील किंवा कशी यावर स्पष्टीकरण सुद्धा दिलेले आहे, ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर या ठिकाणी हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे आणि खाली तुषार महाजन उपसचिव महाराष्ट्र शासन आणि प्रत म्हणून माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांचे सचिव मलबार हिल मुंबई या नावाने दिलेला आहे. आणि अशा प्रकारचा हा जी आर आहे. एकदा आपण या जी आरचं संपूर्ण वाचन करावं आणि यामध्ये असलेला संपूर्ण अर्थ आपण काढू शकता आणि संपूर्ण यावर विचारसुद्धा करू शकता. अशा प्रकारचा हा जी आर येथे दिलेला आहे. धन्यवाद.